सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेशजी शेंडे, मुख्याध्यापक, सहकारी विद्यालय म्हातोडी. श्री शिवाजी ढगे, शिक्षक. श्री सुनील तरोडे, शिक्षक. श्री रामसिंग पावरा, शिक्षक. श्री योगेश शेलकर, शिक्षक. श्री सरदार राठोड, शिक्षक. कुमारी संध्या ठाकरे, शिक्षिका. श्रीमती प्रियंका धनी, शिक्षिका. श्री संतोष वारके, श्री गजानन टेकाडे, श्री प्रभुदास नागे, श्री वाल्मिकराव भांडे.
नमस्कार सर.
हां.
काय नाव आहे सर आपलं?
आज विद्यालयात एम सी एम न्यूजचे प्रतिनिधी रामरतनजी घावट आलेले आहेत. सर्वप्रथम विद्यालयाच्या वतीनं मी मुख्याध्यापक राजेश शेंडे व सहकारी विद्यालयाचा संपूर्ण स्टाफच्या वतीनं एम सी एमच्या वर्धापना दिनास खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. पुढे भविष्यात या चॅनलचं आमच्या शाळेच्या आणि परिसरासाठी असंच सहकार्य लाभेल अशी मी आशा पल्लवित करतो आणि एक सामाजिक संघटना म्हणून या चॅनलचा उदो उदो हो. धन्यवाद.
नमस्कार सर.
हां, हॅलो, नमस्कार.
आज जे एम- मी सहकारी विद्यालयामध्ये आलो एम सी एन तालुका प्रतिनिधी म्हणून, एम सी एन न्यूजबद्दल आपलं मत काय आहे सर?
हो. हां, एम सी एम न्यूज हे सिटी चॅनलसाठी खूप महत्त्वाचं आहे. याच्यात आपल्या जिल्ह्यातली पूर्ण इत्थंभूत माहिती प्रसारित केली जाते आणि प्रत्येक गावाखेड्यातून, प्रत्येक गा ठिकाणातून ज्या ज्या गोष्टी प्रगतिशील आहेत किंवा काही गोष्टीच्या अडचणी आहेत त्या सर्व इथं आपल्या न्यूजमध्ये दाखल केल्या जातात आणि त्यांची खबरदारी घेऊन सर्वीकडे ती न्यूज आपल्याला दाखवत असते. ह्या अशा एम सी एम न्यूजला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण त्यांच्यामुळे आज सहकारी विद्यालय मातोडी येथील बरेचसे उपक्रम हे आपल्या न्यूजवर सादर केले जातात, दाखवले जातात की ज्या एक ग्रामीण भागात असून सहकारी विद्यालय मातोडी इथं कला महोत्सव हाही साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यासोबत विज्ञान महोत्सव त्याची तयारी जोरात चालू आहे. अशा ह्या सहकारी विद्यालयाचे निमित्त सहकारी विद्यालयाकडून मी एम सी एम न्यूजला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय नाव?
नाव सर आपलं?
हां, माझं नाव योगेश शेलकर, कला शिक्षक, सहकारी विद्यालय माथोडी.
नमस्कार.
नमस्कार, मी सरदार देवसिंग राठोड, सहकारी विद्यालय या ठिकाणी सहाय्यक शिक्षक कार्यरत आहे. मी पहिले अभिनंदन करतो रामरतन घावट साहेबांचं की जे एम सी एन या चॅनलला खेड्यापाड्यातून आणि तालुका तालुक्यातून त्यांना प्रसिद्धी मिळवून देत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या या शाळेतील जे काही उपक्रम राबवतो आम्ही, ते उपक्रमसुद्धा या एम सी एन चॅनलला ते दाखवतात. त्यानंतर काही सांस्कृतिक काम कार्यक्रम असतील किंवा एखादा राष्ट्र राष्ट्र जे काही कार्यक्रम असतील, राष्ट्रीय कार्यक्रम, ते सुद्धा ते दाखवतात. म्हणून हे जे एम सी एन चॅनल आहे हे खरंच खूप या खेड्यापाड्यांच्या दृष्टीने ते गरजेचं आहे. म्हणून मी या एम सी एन चॅनलला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी नव्वद तेवीस.